शिवसेना टिटवाळा मांडा विभागाच्या वतीने आणि विजय भाऊ देशेकर यांच्या संकल्पनेतून गेले दहा वर्ष हा टिटवाळा महोत्सव सुरू आहे. शिवसेनेने नेहमीच संस्कृती आणि परंपरा जपण्याचं काम केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये आनंद दिघे साहेबांनी ही परंपरा अनेक माध्यमातून सुरू केली, तशीच सर्व शहरामध्ये विविध ठिकाणी या परंपरा सुरू आहेत. त्यातीलच एक भाग म्हणजे हा टिटवाळा महोत्सव. एखादा कार्यक्रम, एखादी योजना राबवताना त्यामध्ये सातत्य असेल तर यश हे हमखास मिळतं. विजय भाऊ देशेकर यांनी आत्तापर्यंत सामाजिक कार्यामध्ये अनेक उपक्रम राबवू राबवून समाजकार्य सुरू ठेवलेले, त्यामध्ये सातत्य ठेवलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या समाजकार्यातून त्यांना यश मिळत राहो अशी गणराया चरणी प्रार्थना करतो. ज्या आपल्या परंपरा संस्कृती आहे ती निश्चितच अशा महोत्सवामधून टिकली जा टिकवली जाते आणि ती परंपरा पुढे नेली जाते. यामुळे येथील स्थानिक कलावंतांना एक व्यासपीठ निर्माण करून दिलं जातं. त्याबद्दल विजयभाऊ देशेकर आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा विजयभाऊ देशेकर यांना शुभेच्छा देतो.